कशासाठी जमला हा तुम्ही आठ एवढं जण?
आंदोलनासाठी.
कोणचं आंदोलन?
पैसा
अरे मग एवढे एवढे लोक एवढे कमी लोकसंख्येत काय होणार आहे तुमचा?
पेसा भरती.
काहीच नाही,
काहीच नाही होणार बाबा.
कुठं आहे तुमचा समाज?
समाज आमचा काय झोपलेला आहे.
सध्या घरी बसलेला आहे.
अरे या म्हाताऱ्या म्हातारी माणसं आले, त्या पांढऱ्या टोप्या आल्यात, लाज वाटायला पाहिजे माझी समाजाला. हे काय आरक्षणाचा फायदा, सॉरी आरक्षणाचा नाही, पैशाचा काय फायदा आहे रे माणसांना? काय फायदा आहे पैशाचा आहे माणसांना?
म्हातारी माणसं आहेत सगळी.
रात्रंदिवस इथं रस्त्यावर बसायला लागलेत, त्यांची तरुण पोरा तिकडे पबजीच्या नादात जाम झालेत. दीड दीड जीबी संपवायला लागलेत आमची पोरा पबजी मध्ये, आणि पांढऱ्या टोप्या इकडे येऊन बसल्यात.
पबजी
बापांनी कष्ट करायचं का? जन्मय बापानीच द्यायचा, रस्त्यावर बापानीच बसायचा आमच्या आरक्षणासाठी.
मोबाईल आहे बापू.
आणि फक्त
पोरांनी काय घरी विमलच्या पुड्या खायच्या, पबजी खेळायचा, दीड जीबी नेट संपवायचा.
सिगरेट.
आणि पिक्चर बघायचं.
काय चाललंय काय?
माझ्या ग्रामीण भागातील तरुणांना एक आवाहन आहे. आज आपण आपल्या गावात एखाद्या कट्ट्यावरती एखाद्या झाडाखाली एक बाकडा टाकलेला आहे आणि त्या बाकड्यावरती एक नाव वाचा, पेसा अंतर्गत निधीचा योग्य वापर. त्याच बाकड्यावर तुम्ही आज स्वतःचा मोबाईल घेऊन तुमच्या घरी आंदोलन बघतायत. आणि हे जे तुमचे वडील, तुमचे आजोबा, ज्यांना उद्याची काळजी नाही, उद्या मेले तरी त्यांना काळजी नाही, आणि ती काळजी त्यांना आहे की आज माझ्या नातवाला, आज माझ्या मुलाला नोकरी भेटली पाहिजे आणि ती पेसामधून. त्या बापाला तुमची काळजी आहे पण तुम्हाला काळजी नाही. तुमचा एकच आहे. यांचा फायदा काय आहे रे? या- यांचा फायदा काय आहे की ज्या मी ज्या मुलाला जन्म दिलाय त्या मुलाच्या कमाईतून आज माझं वय झालंय, त्या कमाईतून मी खाल्लं पाहिजे आणि मी घरी आराम केला पाहिजे आणि माझ्या मुलानं रस्त्यावर उतरून स्वतःच्या हकासाठी आज लढलं पाहिजे. तोच मुलगा घरी बसून पबजीला खेळत असेल.
बरं का, मी दुपारपर्यंत घरी होतो, पण जीवन भोईचा स्टेटस वाचला का आपला जन्म फक्त नाचायला झालाय का? नऊ ऑगस्टला नाचायला झालाय का जन्म?
नाही.
तडक दिवशी गाडीला किक मारून इथं आलो. जन्म नाचायला झालाय का आपला? अरे लाखोचे संकेत दिसणार आपला समाज या आरसोलाच दिसत नाही रे, जागा दिसत नाही. आखा रस्ता पॅकचे पॅक दिसतच. आम्ही स्टेटस ठेवतो, पहा आमचा समाज किती जागा झाला. आज कुठं गेला रे? आज कुठं गेला माझा समाज? चार पाच डोक्या दिसायला लागल्या. काय घेणार आहे ऍक्शन सरकार? काय ऍक्शन घेणार आहे? जरा अजूनही जर लाजा वाटत असतील ना तर उद्या रस्त्यावर उतरा, समाजासाठी काहीतरी तरुण व्हा. इतर समाज कोटी कोटी संख्येने उपस्थित राहतो. आज तुम्हाला हक्कांची जाणीव नसल, पण ह्या हक्क उद्या जातील ना ते वेळी कळल. ज्यावेळी खिशात शंभर रुपये राहतात किंमत कळत नाही, पण पैसे संपायला लागतच ना.
ज्यावेळी खिशात दहा रुपये सुद्धा राहत नाही, काहीतरी चॉकलेट खाऊ वाटत नाही, खिसा बघतो ना त्यावेळी जाणीव होती पैसे खिशात नाहीत. आज आरक्षण आहे, मालक आहे आपण, पण हे आरक्षण संपला ना उद्या कोणीही वाली नाही आपला. धन्यवाद.